नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. आरक्षणाच्या मागणीकरिता दिग्रस तालुक्याचा बंजारा एकवटला. पुढील आंदोलन आझाद मैदान मुंबईला होणार. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे याकरिता आज दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी दिग्रस तालुक्यातील बंजारा एकवटला. स्वर्गीय वसंतरावजी नाईक व लाल बहादूर शास्त्री यांच्या पुतळ्याजवळ एकत्र आल्यानंतर बंजारा समाजाने मोर्चाची आगेकूच करीत छत्रपती संभाजी महाराज चौक, मानोरा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भगवान बिरसा मुंडा चौक मार्गावरून तहसील कार्यालय दिग्रस येथे हजारो बंजारा बांधव हातामध्ये पांढरा ध्वज, आरक्षणाच्या मागणीचे फलक हातात घेऊन व संत श्री सेवालाल महाराज यांच्या जय जयकार करीत तहसीलवर धडकले. तर अनेक महिला पारंपरिक वेश परिधान करून मोर्चात सामील होत्या. तहसीलदार यांना निवेदन दिल्यानंतर अनेकांनी बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामधून आरक्षण देण्याची मागणी केली. आजचा मोर्चा रेकॉर्ड ब्रेक करणारा होता. तर पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी संपूर्ण शहरासह मोर्चामध्ये अभूतपूर्व असा बंदोबस्त ठेवला होता.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकच लाख, एकच लाख, एक बंजारा.
एक बंजारा, एक बंजारा. बोलो सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक की, बाबासाहेब आंबेडकर की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा, असं कसं देत नाही, असं कसं देत नाही? संत श्री सेवालाल महाराज की. एकच लाल, एकच लाल.
एक बंजारा, एक बंजारा, एक बंजारा, एक बंजारा, बोलो सेवालाल महाराज की जय, बोलो सेवालाल महाराज की जय, बोलो सेवालाल महाराज की जय. एक बंजारा, लाख बंजारा, एक बंजारा, एक बंजारा, बोलो सेवालाल महाराज की जय. सेवा शिस्ती गावाचं कोणत्याही प्रकारे गोंधळ न करता आपले केली प्रयत्न होता आपण समजदारचा गोर ही मोर्चा ही लढाई आपल्या पुरता थांबवायची नाही. ही लढाई आझाद मैदानावर जायचं. आपण कृषी मोर्चाला गालबोट न लागता આપણે मोर्चा गालबोट लागतो तो ही लढाई आता थांबवायचं. गालबोट न लागतो तो आपण आझाद मैदानावर तुमच्या यायचा. ही तर सुरुवात છે. आझाद मैदान तो अजी बाकी છે. अंगण भरणार से आझाद मैदान पण एस टी आरक्षण शिवाय सोडेल ही सुरुवात છે. जरांगे पाटील वरी आभार मानाचा का समाजे सर्व अपाय
एकदम व्यवस्थित चालेल. तहसीलदार एकदम तहसीलदार सेवा तमाम सेवा नमगेचा તમને आम्ही एकमेकेन जागा दे, एकमेकेन
आपली छाती आहे, संसद आपली पार्टी आहे.
आता दिग्रस तालुका तहसीलदार माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब.
अरे चावचं म्हणजे चावचं.
सर्वप्रथम मी मनोज दादा जरांगे पाटील साहेबांचं अभिनंदन करेन, कारण त्यांच्यामुळे तमाम बंजारा समाज आज जनजागृती, ज्याला क्रांती म्हणतो, या जरांगे दादांच्या आंदोलनामुळे बंजारा समाजामध्ये, तरुणामध्ये, वयोवृद्धामध्ये, महिलामध्ये, तरुणीमध्ये, विद्यार्थीमध्ये हे जे क्रांती निर्माण झाली, खरोखर त्याचा तो अभिनंदनास पात्र आहे. कारण बंजारा समाज हा पहिला आदिवासीमध्ये होता आणि आदिवासीमध्ये राहील आणि याच्यासाठी पोहरादेवीचे संपूर्ण धर्मगुरू आणि बंजारा समाजाचे सगळे आमदार, मंत्री, पालकमंत्री आणि इतर समाजाचे नाही नाही म्हणत चौ छत्तीस आमदारांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. म्हणून सरकारकडे जी आमची मागणी आहे की बंजारा समाजामध्ये बंजारा समाजाला ज्या आरक्षणाची आम्ही वाट बघतोय तो रस्ता आता आमच्यासाठी खुला झालेला आहे आणि तो आम्ही कसं घ्यायचा आहे हे आम्ही शांततेपणे घेऊ. आणि याच्यामध्ये जर या देशाला, या महाराष्ट्राला, भारत देशाला, कारण नरेंद्रजी प्रधानमंत्री पोहरादेवीला येऊन गेले, त्यांच्या समोर अलोट असा बंजारा समाज हा त्यांच्या निदर्शनास आलेला आहे. म्हणून आमची जी मागणी आहे या महाराष्ट्र सरकारने रास्त मागणी केंद्राकडे पाठवून राज्य सरकारने आम्हाला आमची मागणी द्यावं ही नम्र विनंती. सैन मारो, जय सेवालाल.
बंजारा समाज Digras शहर तालुका नायक लखनसिंह राठोड आज हे हैदराबाद गॅजेटेर माध्यमे मिळते. आज तहसीलदार निवेदन देण्याचा मारे प्रामुख्य शासन समिती मागणीचं नको आम्हाला कोणाचं आरक्षण, हवा आम्हाला आमचं आरक्षण. जे एकोणीसशे पन्नास ला आमचा अधिकार हिरावून घेतला होता. आम्हाला डॉक्टर महामहिम राष्ट्रपती डॉक्टर राजा राधा राजेंद्र प्रसाद यांनी एकोणीसशे पन्नास ला ट्रायबल सूचीमध्ये टाकलेला आहे आणि असेसमेंटवर त्यांची सही झालेली आहे आणि आमचं आरक्षण एकोणीसशे पन्नास ला संविधान लागू झाल्यानंतर त्याला हिरावून घेतलेलं आहे. नको आम्हाला कोणाचं, आमचंच आरक्षण आम्हाला पाहिजे. जे आम्हाला भेटलं नाही, आम्ही वंचित आलो, दर्या खोऱ्यात आलो, शिकार केली. आजपर्यंत आमचे मुलं नोकरीपासून वंचित आहे. आज बी गाई ढोरं चारा लागले. आमची व्यथा शासनानं पाहिली पाहिजे आणि आज आमच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आम्ही आमचे निवेदन महाराष्ट्र शासनाला तहसीलदारामार्फत पाठवतो. देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्याला एक विनंती आहे, आमचा येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये बंजारा समाजाला आरक्षणाचा ठराव द्या आणि आम्हाला आमचा दिल्लीचा मार्ग मोकळा करा. आम्हाला आरक्षण देणार आहे केंद्र सरकार. आमची लढाई ही केंद्र सरकारची आहे आणि केंद्र केंद्र सरकारच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांना आम्ही विनंती करून आमचं आरक्षण आम्ही घेणार. महाराष्ट्र सरकारला माझी एक विनंती आहे, येणाऱ्या येणाऱ्या अधिवेशनात आम्हाला ठराव द्या.
जय सेवालाल, जय सेवालाल. एक गोर, एक गोर. चरे चरे वास करे वा चैतन्य शक्ती आई जगदंबा, जगद्गुरु संत सेवालाल महाराज, आधुनिक महाराष्ट्र शिल्पकार जाणते नेते वसंतरावजी नाईक, श्री संत रामरावजी महाराज, ज्यांनी मोदीजी आणि इंदिराजींपर्यंत या आरक्षणाची मागणी केलेली होती, असे आमचे संत रामरावजी महाराज यांच्या चरणी मी नतमस्तक होतो, वंदन करतो. मित्र हो, या ठिकाणी मी आमच्या समाजाचे विनोद आडे, ज्यांनी या मोर्चाला किंवा या आंदोलनाला सुरुवात केली, आपल्या जीवाचं बलिदान देण्यासाठी आपल्या कुटुंबावर तुळशीपत्र टाकून आपल्या कुटुंबाची जबाबदारी झिगारून समाजाची जबाबदारी आपल्या अंगावर घेतली, त्याबद्दल मी त्यांचा जाहीर आभार व्यक्त करतो. त्यासोबतच पोहरादेवी येथे सोनू पवार आणि पवन पवार, पोहरादेवी येथे हा सोनू पवार आणि ऋषिकेश राठोड सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये बसलेले आहे, त्या दोघांचे सुद्धा मी इथे जाहीर आभार व्यक्त करतो. आणि ही लढाई लढत असताना, या लढाईची रणनीती आखत असताना बाळराजे चव्हाण यांचा अपघाती मृत्यू झाला, त्यांचा सुद्धा मी इथे श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचप्रमाणे आपल्या समाजाचा पवन चव्हाण नावाच्या एका तरुणाने शासनाला एक चिठ्ठी लिहून ठेवली आणि आरक्षणाची मागणी केली आणि आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं. या ठिकाणी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्याबद्दल त्यांना सुद्धा मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि तमाम बंजारा समाजाच्या तरुण तरुणींना आवाहन करतो की अशा प्रकारचं अशा प्रकारचं बलिदान आम्हाला नको आहे, आम्हाला लढून बलिदान दिलेलं आवडेल. लाला लजपत राय यांनी पोलिसांच्या लाठी आपल्या छातीवर घेतल्या आणि आपलं बलिदान दिलं, त्यामधून भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे तयार झाले. सुभाषचंद्रजी बोस समोर आले, त्यांनी एक संघटना तयार केली आणि आपली लढाई लढली. अशाच प्रकारची लढाई मला अभिप्रेत आहे आपल्याकडून. मित्र हो, बंजारा समाजाचा दोष काय? मी प्रश्न विचारतो, मी महाराष्ट्र शासनाला प्रश्न विचारतो, प्रशासनाला प्रश्न विचारतो की बंजारा समाजाचा दोष काय? या इंग्रजी सत्तेला उलटून लावण्यासाठी येथील स्थानिक स्थानिक जे जे काही संस्थानिक होते त्यांच्या बरोबर बरोबरीने बंजारा समाजाने आपली लढाई लढली. बंजारा समाजाने हा उठाव केला होता, त्यामुळे ईस्ट इंडिया कंपनी बरखास्त करायचं काम पडलं होतं आणि राणीने जाहीरनामा केला आणि त्यावेळेसच बंजारा समाज हे बंजारा समाज आपल्याला धोकादायक ठरू शकतो म्हणून बंजारा समाजाला इंग्रजांनी क्रिमिनल ट्राईब या जमातीमध्ये त्यांची नोंद केली. आमच्या एखाद्या स्त्रीच्या गर्भामध्ये जर एखादा बाळ जन्माला जन्माला आलेला असेल त्याच्या माथ्यावर सुद्धा क्रिमिनल ट्राईबचा शिक्का या शासनाने मारून ठेवला होता. एवढा काळा कुट्ट कायदा बंजारा समाजावर लादला गेला. मित्र, ही फार मोठी जखम घेऊन आम्ही स्वातंत्र्याची पहाट पाहिली. ही भळभळणारी जखम आम्हाला वाटलं की आपल्या स्वकीय आपल्या राज्यामध्ये आपल्या देशातील सरकारामध्ये ही जखम भरून निघेल, याच्यावर मलमपट्टी होईल, परंतु त्यावर मलमपट्टी झाली नाही. उलट या जखमेला आणखी कोरडून त्याच्यावर मीठ चोळण्याचं काम या आपल्या देशातील राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. आम्ही लढलो म्हणून गुन्हेगार झालो आणि ज्यांनी चापलुसी केली, ज्यांनी त्याचे लांगण चुंगल केले ते राजे झाले, ते राज्य.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.